नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण तांबोळे, तालुका चाळीसगाव या गावात आलो आहे. सदर प्लॉट हा आपण बघू शकतो की कांद्याचा आहे. कांद्याच्या प्लॉटमध्ये आता वातावरणाच्या बदलामुळे करपा हा रोग अतिशय जास्त प्रमाणात आढळून येतोय. त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बुरशीजन्य व विषाणूजन्य आजार हे सुद्धा कांदा प्लॉटमध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला जाणवत आहे. बरेच शेतकरी यापासून त्रस्त आहेत. तरी आपण एक ह्या प्लॉटमध्ये डेमो घेतलेला आहे, तो म्हणजे Conika copper oxychloride plus kasugamycin हे घटक असलेलं धानुका कंपनीचे कोनिका हे बुरशीजन्य व विषाणूजन्य रोगांवर काम करणारं औषध आपण या प्लॉटमध्ये याची फवारणी केली होती, याचा डेमो घेतला होता. तर आपण तो अनुभव शेतकऱ्याकडनं जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, आपला परिचय करून द्या दादा.
नमस्कार. माझं नाव ज्ञानेश्वर देवाजी पाटील, मुक्काम पोस्ट तांबळा बुद्रुक, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
आपला नंबर पण सांगून द्या दादा.
935965, आपलं सॉरी, 9359575947.
अच्छा अच्छा. दादा, आपण कशाची फवारणी केली होती याच्यावर?
आपण याच्यावर कोनिका नावाचं बुरशीनाशक, त्याच्यामध्ये कासुकामायसिन 5% आणि कॉपर ऑक्सिक्लोराईड 45% हे बुरशीनाशक आम्ही या प्लॉटसाठी स्पेशल मारलंय.
हा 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 हम्म हम्म हा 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 हा
तिकडे वेगळ्या पद्धतीचं मारलं, इकडे फक्त निव्वळ एकच कासुकामायसिन प्लस कॉपर ऑक्सिक्लोराईड हे कोनिका नावाचं औषध धानुका कंपनीचं, हे फक्त आम्ही ह्या एका म्हणजे ह्या एका पट्टीत मारलं आणि बाकीचं वेगळं तिकडे मारलं.
हा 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 पट्टीमध्ये मारलं ते. हा हा तिकडे मारलं, बरोबर. दुसरं औषध.
परंतु आम्हाला एवढा मोठा अनुभव आला की सिंगल वापरल्यामुळे एकदम रिझल्ट, पातीची जाडी, मानेची जाडी आणि परत पातीची वाढ आणि जो करपा आहे तो एकदम समूळ नष्ट झाला आणि त्या बाजूला तो एवढा फरक जाणवला नाही.
हा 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 हा
जे वेगळं मारलं त्याचा फरक जाणवला नाही, पण याचा एकदम चांगल्या पद्धतीचा फरक झाला.
हा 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 बरोबर. आपण याचा डेमो घेतला होता तुमच्या शेतामध्ये, बरोबर.
हो, घेतला.
आजच्या कमलेत 7-8 दिवसापूर्वी माझी आणि दादांची भेट झाली होती. दादांनी मला सांगितले की अशा अशा प्रकारचा आमच्या इथे आजार आलाय. तर मी त्याच्यावर त्यांना सजेस्ट केलं की तुम्ही आपल्याकडे डेमो पडले, तुम्ही एक डेमो यूज करून बघा कसा, म्हणजे या डेमोचा रिझल्ट कसा वाटला तुम्हाला?
डेमोचा एकदम सुंदर आणि एकदम चांगला, कारण फरक लगेच अनुभवला.
हा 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 हा
कारण तिकडे आणि इकडे या पट्ट्यामध्ये जेवढा फरक आहे की पात, मान, तो करपा जो रोग आहे तो जागेवर थांबला गेला आणि पातीची वाढ पण झाली, मानेची वाढ पण झाली.
हा हा बरोबर. हा हम्म बरोबर.
हो, आणि क्वालिटी एकदम ग्रीनरी त्याच्यामध्ये आली आणि ते मारून मी खरोखर समाधानी आहे आणि याच्यापुढे मी तेच मारणार आहे, कारण तिकडे मारून फरक नाही, पण इकडे खूप या पट्ट्याला एकदम जबरदस्त रिझल्ट आहे एकदम.
हा हा बरोबर बरोबर. हा हा बरोबर बरोबर बरोबर. असं म्हणजे असं एक सिंगल औषध आणि तुम्हाला असा फरक कधी जाणवला होता का?
नाही, कधीच नाही. पहिल्यांदाच सिंगल औषध वापरलं, पहिल्यांदाच वापरलं आणि त्याचा रिझल्ट 100% बरोबर आहे.
बरोबर बरोबर.
आणि जेवढं सिंगल वापरलं तेवढा त्याचा रिझल्ट एकदम चांगला आहे पण हे निश्चित आहे पण.
हां हां अच्छा अच्छा अच्छा, धन्यवाद दादा.
हो, नमस्कार.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की शेतकऱ्याचा प्रतिसाद आपण बघितला, अतिशय उत्तम असा रिझल्ट कांदा पिकामध्ये दिसतोय. सद्यस्थितीमध्ये कांद्यावर करपा, कांद्याच्या रोपांवर मर रोग येणे, कांद्याचे प्लॉटच्या प्लॉट बसताय, त्या प्लॉटांना सुद्धा, त्या प्लॉटमध्ये सुद्धा आपण कोनिकाची फवारणी घेऊ शकता. बीज प्रक्रिया करताना आपण कोनिका सोबत बीज प्रक्रिया करू शकता. त्याचबरोबर आपण कांदा ह्या अवस्थेत असताना 30 ग्रॅम प्रतिपंप यानुसार कोनिकाची फवारणी करू शकता. अशाच पद्धतीने आपण आपल्या शेतात जास्तीत जास्त अटॅक कव्हर होण्यासाठी कोनिकाची किंवा बुरशीजन्य जे जेवढेही औषध आहे त्याची फवारणी घ्या. कारण की सद्यस्थितीमध्ये आपण बघू शकता की वातावरण बदलामुळे जास्तीत जास्त अटॅक येत आहे.
अटॅक येत आहे.
जसं की वेगवेगळ्या प्रकार तपकिरी करपा येतोय, पांढरा करपा येतोय, त्याच्यानंतर आपण जसं की पर्पल ब्लॉच येतोय, मर रोग येतोय, याच्यावर एक आपण कंट्रोल म्हणून फवारणी घ्या. कोनिकाची आपण फवारणी घेऊन बघा. धन्यवाद.
नमस्कार.